नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शुगर कोलेस्ट्रॉल मोफत रक्त तपासणी शिबिर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त शुगर कोलेस्ट्रॉल मोफत रक्त तपासणी शिबिर सम्राट प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीला अनुसरून सम्राट प्रतिष्ठान, राजाराम पाटील नगर, खराडी येथे शुगर व कोलेस्ट्रॉल निदानासाठी मोफत रक्त तपासणी शिबिर सर्वांसाठी ठेवण्यात आले आहे. या शिबिरात भीम अनुयायींनी रक्त तपासणी करून मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. नंतर सरबतचे वाटप करण्यात आले. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती साजरी करण्यात आली. हवेली प्रतिनिधी अनंता इंगळे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.